अनिल बोंडे.
अनिल बोंडे आणि आपले जे संजय गायकवाड यांनी जे राहुल गांधीच्या विरोधात जे
अपशब्द बोललेले आहे.
वक्तव्य केलं, त्याचा निषेध म्हणून आणि त्याच्यावर आपण ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा याची विनंती करण्यासाठी आम्ही आपल्याकडे आलो आहोत सर्वांना.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत यवतमाळ शहर पोलीस स्टेशनमध्ये आणि माझ्यासोबत काही मंडळी येथे उपस्थित आहे. त्यांनी नुकतेच यांना निवेदन दिलेले आहे, तर आपण त्यांना विचारूया कशा संदर्भातलं हे निवेदन आहे आणि काय त्यांच्या मागण्या आहे. सर, आपण नुकतेच आता निवेदन दिलेलं आहे, कशा संदर्भातलं निवेदन आहे, काय मागण्या आहे, याविषयी आम्हाला सांगा. आधी आपलं नाव सांगा.
माझं नाव मिलिंद रामटेके. मी महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती विभागाचा जनरल सेक्रेटरी आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सिद्धार्थ हत्ती अंबिरे यांच्या आदेशावरून जे राहुल गांधी यांच्या विरोधात बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड आणि राज्यसभा सदस्य अनिल बोंडे यांनी जे वादग्रस्त विधान केलेलं आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आज यवतमाळ पोलीस स्टेशनला आलेलो आहोत.
आपण यवतमाळ पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिले आणि साहेबांना ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी केली, यावर त्यांनी काय सांगितलं?
साहेबांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा कलेक्टरच्या अंतर्गत सगळी तपासणी करून केला जातो. आम्ही याबाबतची सर्व कागदपत्र माननीय जिल्हाधिकारी यांच्या अवलोकनात पाठवून त्यानंतर ती योग्य ती कारवाई करू असे आश्वासन दिलेले आहे.
तर यांनी सांगितलेलं आहे की निवेदन दिल्यानंतर यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी यांनी केलेली आहे. तर अशा प्रकारची मागणी आम्ही चौकशी अंती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करू अशा प्रकारचं त्यांनी आश्वासनसुद्धा दिल्याचं यांनी सांगितलेलं आहे. एकूणच आपल्याला या संपूर्ण विषयावर काय वाटते, आपलीसुद्धा प्रतिक्रिया द्या. धन्यवाद, नमस्कार.